नमस्कार, SB24 Marathi news channel मध्ये आपलं स्वागत. पाहूयात आजच्या ताज्या घडामोडी.
हिंदू धर्मात श्रावण महिन्याला अनन्यसाधारण महत्त्व आहे. या महिन्यात मंदिरामध्ये विविध धार्मिक कार्यक्रम पार पाडले जातात. श्रावण महिन्यातील प्रत्येक शुक्रवारी मलिकवाड येथे नव्याने बांधण्यात आलेल्या महालक्ष्मी मंदिरात विविध धार्मिक कार्यक्रम व विशेष पूजा करण्यात येत आहे. त्यानिमित्त आज येथील सरस्वती पतसंस्थाकडून येणाऱ्या भाविक भक्तांना उपवासाचे फराळ वितरण करण्यात आले. गेल्या काहीच दिवसापूर्वी नव्याने बांधण्यात आलेल्या महालक्ष्मी मंदिरात श्रावण महिन्यातील प्रत्येक शुक्रवारी विशेष पूजा करण्यात येत असून काल शुक्रवारी येथील सरस्वती महिला कोऑपरेटिव्ह क्रेडिट सोसायटीकडून मंदिरात येणाऱ्या सर्व भाविक महिलांना शुक्रवार उपवासाचे फराळ वितरण करण्यात आले. यावेळी बोलताना संस्थेचे जनरल मॅनेजर राजेंद्र पाटील म्हणाले, हा उपक्रम दरवर्षी आमच्या संस्थेकडून या मंदिरात करण्यात येणार असल्याचे सांगण्यात आले. तसेच बागेतील लक्ष्मी मंदिर परिसर सुसज्ज करून गावातील नागरिक मुलांना आकर्षित करेल असा निसर्गरम्य शांत वातावरण निर्मितीसाठी विकास योजना राबवली जाणार असल्याचे सांगितले. यावेळी संस्थेच्या चेअरपर्सन शोभा पाटील, सुलोचना कट्टीकर, कस्तुरी गुडे, शालन भेंडी कटडे, भरती बाकडे, हसीना अपराज, गीता कुंभार, संजय वडगावे, रावसाहेब कुंभार, शंकर पाटील, संजू कुंभार, बंडू मुल्ला, अरुण नाईक, अशोक पाटील, आनंद पाटील, पल्लवी पाटील, सुजाता केरुरे, त्रिशला भेंडी कटगे, निर्मला कांबळे यांच्यासह नागरिक, संस्थेचे संचालक, कर्मचारी उपस्थित होते. SB न्यूजसाठी अण्णासाहेब केरुरे.
पूजा करत होता, रोज येत होता. अमावस्या दिवशी पाणी घालायचं रेत नव्हता. तो वारल्यावर भीमा वडगाव पाणी धरला. पहाटे बिन बोलता, कुणाबरोबर बोलायचं नाही, पोराबरोबर नाही, काय नाही. पूजा करून घोडी फिरवून जायचं, पूजा करायचं. तिथनं मग गणा वडगावे, मग बंडा आणि मी कौल लावला हो. झाड तोडाव का नको म्हणून, झाड तोडा म्हणून दिली, कौल जोरात दिली. मग तिथनं झाड तोडल्यावर भीत पाडाय कोण कामाला येणार भिवून, देवाचा आहे देवाचा आहे म्हणून. ते मी पहिला मारलो, नंदीचं गडी आणला हो चांभार, मी टिकावणं भीतीवर घातलो, पडलं. मग ते गडी एक दिवसात 2 दिवसात सपिवलं वा नंदीचं गडी. हां, आणि तिथनं हे मी चालू केलो. मी चालू केल्यावर बंडान हे आम्ही कौल लावलो अनेक पेट. मग भिताडे पाडला. पहिला झूटला पट्टी गोळा केला मेन बंडा.
250 रुपये पट्टी झाली. झाडं एक लाव 5,000ला, ते 50 रुपये 500 रुपये कमी दिला तो दाढीवाला दिला. तिथनं चालू झालं सगळी तुम्ही जमलासा उचित का झालं, आत जाईत नव्हती. आणि दयास्वामीला हटकून मी 2 वर्ष गणावडगावने मी सांगितलं राव कुणाच्या स्वामी होते, बाजीराव होते, मंत्री होते, जे पहिले जी मूर्ती होती ती भीमा वडगाव हात लावून आत ठेवते का 50 वर्षाला तो बिन बोलता अमुषा दिवशी पूजा करत होता, फेऱ्या काढत होता. म्हटलं ते दयास्वामी ऐकले नाही माझं. आमचा संजीव ठेवला सोडा, संजीव ठेवला पोरगं काय नाही, कारण माझ्यात एक इच्छा होती आत सावलीला बसतो म्हणून कवल दिली नाही.
राजकीय, सामाजिक, आर्थिक असा सर्व घडामोडींचा आढावा पाहायला विसरू नका SB news channel आणि नक्कीच सबस्क्राईब करा.